कल्पना करा, अशी एक शक्तिशाली देवी जी केवळ आपल्या मुलाच्या सांत्वनाने आणि मातृत्वाच्या प्रेमाने दैत्यांचा भीतीदायक सैन्याला पराभूत करते. एक आई जी जगाला सुरक्षित ठेवण्यासाठी कोणतीही संकटे येऊ देत नाही, जिच्या कुशीत बसलेल्या बाळाने सर्व दैत्यांचा संहार केला, ती आहे maa Skandamata. नवरात्रीतील देवींच्या नऊ रूपातली तिसरीच म्हणजेच पाचवी शक्ती. या दिवशी तिच्या करुणा, शक्ती आणि मातृत्वाच्या कहाणीसह भक्तांच्या मनात भक्तिभाव अनंत वाढतो. चला तर मग जाणून घेऊया त्या अद्भुत आणि रहस्यमय maa Skandamata देवीची कथा. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Viral Charcha. नवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे, ज्यामध्ये देवी दुर्गेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. या नऊ दिवसापैकी पाचव्या दिवशी maa Skandamata देवीची पूजा होते. स्कंद म्हणजे कार्तिकेय किंवा कुमार, ज्याला शिव आणि पार्वतीचे पुत्र मानले जाते, आणि माता म्हणजेच आई. त्यामुळे स्कंदमाता म्हणजे कार्तिकेयची माता, देवी पार्वतीचे एक रूप. सतीने आपल्या पिताच्या अपमानामुळे आत्मदहन केले होते. त्यानंतर शिव आपल्या दुःखात मग्न होऊन जगापासून दूर आणि अशांत जागी गेले. त्यावेळी दोन भीषण दैत्य सूरपद्म आणि तारकासूर, ज्यांनी संपूर्ण जगावर आणि देवांवर अन्याय सुरू केला, त्यांना फक्त शिव आणि पार्वती यांच्या संतानाकडूनच मरण येऊ शकत होते. भगवान शिव जगापासून दूर राहिल्यामुळे देवतांना मोठी चिंता वाटायला लागली. त्यांनी विष्णूंना आलेली आपत्ती सांगितली. ही चिंता दूर करण्यासाठी नारद मुनींनी पार्वतीला भेट दिली, जी हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली होती. त्यांच्या आग्रहावर तिने कठोर तपश्चर्या आणि भक्ती केल्यावर शिवाने विवाह केला आणि या विवाहातून कार्तिकेयाचा जन्म झाला. त्याचा जन्म अग्निदेवाने पहाटे घेतला आणि पार्वतीने जलरूप धारण करून त्याची काळजी घेतली. कार्तिकेय आठव्या शतकातील इतिहासातील सर्वोत्तम योद्धा आणि देवतांच्या सैन्याचा सेनापती होता. स्कंदमाता देवीचे स्वरूप अत्यंत शांत, शुभ्र रंगाचे आहे आणि चार भुजांनी परिपूर्ण असलेले आहे. ती कमळावर विराजमान असते आणि तिच्या मांडीवर लहान बाळ म्हणजेच कार्तिकेय बसलेला असतो. तिच्या दोन हातात कमळ पुष्प आहे, तर तिसरा हात अभय मुद्रेत असतो, जो भक्तांना भीतीमुक्त आणि संरक्षणाचा आशीर्वाद देतो. स्कंदमाता देवी सिंहासनावर स्वारी करते, जी तिच्या वीरतेचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. तिच्या उपासनेने अज्ञानावर ज्ञानाचा प्रकाश फैलवतो आणि भक्तांना आरोग्य, सुख, समृद्धी, शांती प्राप्त होते. तिच्या उपासनेने अज्ञानावर ज्ञानाचा प्रकाश फैलतो आणि भक्तांना आरोग्य, सुख, समृद्धी व शांतता प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. तिची त्रिनयन मुद्रा देखील तिचे दिव्य स्वरूप दर्शवते. maa Skandamata देवी म्हणजे मातृत्व, प्रेम, संरक्षण यांचा संगम.
ती भक्तांच्या मनातील भीती, चिंता आणि अडचणी दूर करते आणि त्यांना समृद्ध आरोग्य अशी सुखद अनुभूती देते. तिच्या भक्तांना ती ज्ञान, शौर्य आणि जीवनातील समृद्धी देते. कार्तिकेय देव हा युद्धाचा देव आणि देवतांच्या सैन्याचा सेनापती असल्यामुळे मा स्कंदमाता देवीला तीव्र शक्तिशाली देवी मानले जाते. पण तिचं स्नेह, ममत्व आणि प्रेमळ आहे. ती आपल्या भक्तांना निर्भय आणि विजयी बनवते. स्कंदमाता देवीची पूजा नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केली जाते. या दिवशी हिरव्या रंगाचा वापर शुभ मानला जातो. भक्त या दिवशी तिच्या मंत्राचा जप करतात, ज्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि कुटुंबातील सुख, समृद्धी, शांती वाढते. ही देवी भक्तांना मोक्षाचा मार्ग दाखवणारी असून ती भक्तांच्या हृदयाला शुद्ध करत त्यांच्या जीवनात शांती आणते. तिचा अभय मुद्रा म्हणजे भक्तांना निर्भय होण्याचा संदेश देते. भक्तांच्या श्रद्धेने पूजा केल्यावर या देवीच्या कृपेने सर्व भय, चिंता, दुःख दूर होतात. मा स्कंदमातेची पूजा केल्याने मानसिक शांतता आणि त्याग आणि त्यासोबतच भक्तीचं गूढ ज्ञान प्राप्त होते. ती भक्तांच्या मनातील अंधकार आणि संकटांना दूर करण्यासाठी सदैव तत्पर असते. तिच्या शिवाय भक्तांना तिच्या पुत्र कार्तिकेयाचीही दिव्य कृपा लाभते. मा स्कंदमाता देवी नवरात्रीत चार हातांनी भक्तांना आशीर्वाद देते. या दिवशी भक्त मनोभावे देवीची पूजा करून तिच्या आशीर्वादाने जीवनात सिद्धी आणि शांती प्राप्त करतात. तिच्या भक्तांना तिच्या संरक्षणाचा अनुभव होतो. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी मा स्कंदमाता देवीचे भक्तिपूर्वक पूजा करणे हे आयुष्यात सौख्य, सुरक्षा आणि उज्ज्वल भविष्यातील शुभ मानले जाते. अशाच नवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Viral Charcha.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.